आज निमसोड तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान चालू आहे आणि नक्कीच आत्ता सेमी झालेले आहेत आणि नक्की या सेमीमध्ये कोणकोणते बैल सेमी पास करून फायनलसाठी गेलेत आणि नक्कीच सगळ्यांचा लाडका बैल बकासुर सुद्धा सेमी पास करून गेलेला आहे. आणि नक्कीच बकासूरच्या सेमीमध्ये कोणकोणता टॉपचा बैल होता आणि नक्कीच आणि घरनिकीचा राजा सुद्धा त्या बैलानं दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला. जर त्याच्यासोबत जर बैल चांगला पळणार असेल तर तो कधीच कमी पडत नाही कुठल्या बैलाला. आणि नक्कीच हा गरिबांचा बैल ज्याला म्हटलं जातं, चटणी भाकरीचा पैलवान असं म्हटलं जातं, असा घरनिकीचा राजा फायनलसाठी सज्ज झालेला आहे. आणि नक्कीच बकासूर विरुद्ध घरनिकीचा राजा लढत जी आहे ती मोठी आहे. या दोघांच्या मधीलच एक नंबर करेल. बघूया काय कमाल करते या दोघांच्या मधील. चला मग सेमीला सुरुवात करूया. 1 ते 6 मध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत. 1 ते 8 सेमी आहेत, परंतु आपल्याकडे 6चा निकाल आलेले आहेत. सेमी 1चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी आहे वजीर आणि तेजा. ही गाडी पळाली, सुंदर अशी गाडी 4 क्रमांक तासमधून पळाली. काय गाडीला स्पीड लागलेलं होतं. आणि वजीर जो बैल आहे तो आहे कुमटेकरांचा वजीर आहे आणि जो तेजा जो बैल आहे तो मौजे अंगापूर. बघितलं तुम्ही, अंगापूरमध्ये सुद्धा टॉपचे बैल आहेत. आणि नक्कीच कुमठे जो आहे, कुमठे गावाचं नाव जे आहे त्या वजीरनं संबंध महाराष्ट्रामध्ये केले आणि करतोय. आणि नक्कीच खूप सारे शुभेच्छा वजीर आणि तेजाला. सेमी क्रमांक 1 मधून ही गाडी फायनलसाठी म्हणजेच गुलालासाठी पात्र झालेली आहे. सेमी क्रमांक 2चा निकाल आहे. 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, घरचाच साज पळताना दिसला. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर हे गाडी चालवत होते. काशी आणि नाथ दहिवडीकरांचा घरचा साज पळताना दिसेल. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. गट क्रमांक सेमी क्रमांक 3चा निकाल आहे. 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, बकासूर आणि चिक्याची गाडी. या गाडीला मी सांगितलं, कालच सांगितलं नाही, परवा दिवशी सांगितलेलं, खूप स्पीड आहे. जाईल त्या मैदानामध्ये गुलाल आहे, जाईल त्या म्हणजे मग कुठेही सुद्धा मैदान असू द्या, नक्कीच ही गाडीचा पराभव करणं म्हणजे खूप अवघड आहे. आणि नक्कीच त्यांनी संकेत दिलेत आजच्या मैदानात सुद्धा एक नंबरचे प्रबळ दावेदार तेच आहेत बकासुर आणि चिक्या कारुंडेकरांचा. परंतु बघूया, खेळ आहे, खेळामध्ये काही घडू शकतं नक्कीच. आणि गाडीवरती ड्रायव्हर म्हणजे चलाक, ज्याला गुलालाचा बेताज बादशाह म्हटलं जाते. सलग 7 ते 8 10 मैदानं झाली गुलालामध्ये राहत आहेत असे आप्पा ड्रायव्हर, ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर यांनी आज दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला की बकासूरच्या गाडीवर आता तेच बसणार आणि ते देवाच्या गाडीवरती त्यांना गाडी देवाची चालवायची आहे. नक्कीच आज कमाल केली बकासूर आणि चिक्याने. सुट्टा गट, सुट्टा सेमी, आता फायनल सुट्टा होतोय की काय, कोण अडथळा लागेल बकासूरला, कारण की बकासूरला हरवायला तो आहे सज्ज. नक्की कोण आहे सज्ज बघा. सेमी क्रमांक 4चा निकाल. 4 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली.
या बैलगाडा क्षेत्रात ज्याला चटणी भाकरीचा पैलवान ज्याला म्हटलं जातं, पडत्या पावसात ज्याने दिवस काढले, त्याला छप्पर सुद्धा नव्हतं उभं राहायला सुद्धा त्या पावसात आणि त्याला खायला वैरण सुद्धा नव्हती, परंतु बघितलं त्या मालकाची जाण त्यानं राखली आणि आज त्या बैलानं गुलालासाठी पात्र झालाय असा हा घरणिकीकरांचा राजा. आणि त्याच्यासोबत पळाला चित्र्या. माळशिरसमध्ये एक मैदान होतं आणि त्या माळशिरस मैदानामध्ये तुम्ही माहीत आहे चित्र्या आणि आपला घरनिकीचा राजा ही जोडी पळाली होती, पब्लिकने गाडी होती आणि नक्कीच ही गाडी त्या माळशिरसच्या मैदानामध्ये सगळ्यांना वाटेल ही गाडी हारणार. नक्कीच गाडीचा प्रबळ दावेदार होता तो चिमण्या होता आणि अर्जुन. आणि नक्कीच या बैलगाडा क्षेत्रात ज्याला म्हटलं जातं जी गाडी कोणाला मरत नाही तो राजा मारतो. राजा गाडी मारेल का चिक्क्या आणि बकासूरची? कारण की जेवढं वाटतं एवढं सोपं नाही आहे गाडी मारणं, परंतु राजा आहे तो राजा काही करू शकतो. आणि नक्कीच घरनिकीचा राजा आणि चित्त्या ही गाडी फायनलसाठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी. परंतु अचानक असा निर्णय आलेला आहे की राजा घरनिकीचा राजा आणि चित्र्याच्या गाडीवरती ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. ऑब्जेक्शन का घेतलेलं आहे तर सुट्टी मेकरचा पाय किंवा बैलाचा पाय जो आहे तो पुढे आहे, याच्यासाठी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्याच्यामुळे निकाल जो आहे तो पेंडिंगला ठेवण्यात आलेला आहे. नक्कीच खूप बेकार वाटते, कारण की घरनिकीचा राजा खूप दिवसानंतर फायनलमध्ये राहिला आहे, मोठ्या मैदानामध्ये, टॉपच्या मैदानामध्ये. आणि बघितलं ऑब्जेक्शन आलेलं आहे. नक्कीच जे ऑब्जेक्शन जे आलेलं आहे ते बघितल्याशिवाय उगीच कोणी सर घेतलं नसेल. त्याच्यामुळे जे अखिल भारतीय बैलगाडा शर्यतीचे जे नियम आहेत ते लागू होणार आहेत. नक्कीच कोणावरती अन्याय होणार नाही आहे असं सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. असे हे नियम आहेत आणि नक्कीच जे नियम आहेत ते पाळलेच पाहिजेत. आता बघूया नियमामध्ये घरनिकीचा राजा जर पाय पुढे जर असला किंवा सुट्टी मेकरचा पाय जर पुढे असला तर गाडी बाद देण्यात येईल. बघूया काय होते. सेमी क्रमांक 5चा निकाल. कोरेगावकरांची नवीन खरेदी भवानी पळाला आणि भवानी सोबत पळाला आगा शिवनगरकरांचा शंभू. गटसे सुट्टा, सेमी सुद्धा सुट्टा काढलेला आहे सोन्या ड्रायव्हर अभय शिवाडीकर. वाह, मस्तच गाडी पळाली, काय गाडी पळाली वे, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. सेमी क्रमांक 6चा निकाल. 6 मध्ये सुंदर अशी गाडी पळालेली, सुट्टा निकाल घेतलाय तास क्रमांक 4 मधून. परंतु जे आहे पुन्हा एकदा म्हणजे चेक करायचं चाललेलं आहे ड्रोनवरून की काय कुठे बैलाचा पाय पुढे आले काय, कुठे बैलाचा तास गेलाय की काय, परंतु दिसताना व्यवस्थित दिसते. सेमी क्रमांक 6चा निकाल. गाडीवरती ड्रायव्हर होते नितीन ड्रायव्हर आभारवाडीकर. बघूया काय कमाल होते आज. सेमी जे आहे ते टॉपचे आहेत. जर घरनिकीचा राजा जर सेमी क्रमांक 4 मधून जर फायनलला गेला कॅमेरा चेक करून, तर बघूया जी गाडी कुणाला मरत नाही ती राजा मारेल का. खूप सारे शुभेच्छा फायनलला गेलेल्या बैलांसाठी. धन्यवाद.